फ्राय चिकन तंदुरी पाहिजे होतं, मजा नाही असते ना? हा
अरे मग मागव ना, त्यात काय एवढं.
हा अय कांचा इकडे.
मग एक कांचा
हाँ सेठ.
कांचा दो प्लेट चिकन तंदुरी अक्का तंगडी सगळे ना.
हा हा एवढे
हा लेके आओ.
अपने पास नहीं मिलता है सेठ चिकन, खाली आमलेट और भुर्जी पाव है.
ए ऑमलेट पाहुणा आहे रे, ऑमलेट चिकन पाहिजे.
ठीक.
ये ले जा लेके आओ. <laughs> ये ती जाओ.
धंधे के टाइम पे सेठ नहीं छोड़ेगा.
अय तो हा शेट का माय शेटच्या मोठा आहे का? हा जा, पैसे दिले ना, जा घेऊन ये. हे का नाही सांगितलं त्याला. हा
माफ करो सेठ.
ए तेरे को समझता नहीं क्या रे? हाँ चिकन लाने को बोला तू,
माफ करा सेठ, माफ करा, माफ करा, माफ करा.
काय माफ करा, पैसे दिले नाही म्हणतो.
मी समजावतो ना त्याला, माफ करा, माफ करा.
शेट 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 इथं नाही थांबायचं आपल्याला, अजिबात नाही थांबायचं. चला तुम्हाला असली जागेवर घेऊन जातो, एकदम चोवीस कॅरेट. चला तुम्ही चला.
हा चल घे.
हा चल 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 चल. हा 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 चल.
अरे चला चला.
हा हळू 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 इकडून शेट इकडून. ए चल रे.
अरे आपल्याला नाही म्हणतो म्हणजे त्याच्यापुढे तर पास ना. हा
घरामध्ये पाहुणी आहे, ध्यान ठेवा जरा त्याचं. रोज रातच्याला पिऊनच यायला पाहिजे वय. या आठवड्यात एकदा तरी वेळेवर कामावर गेले का तुम्ही? तुमच्यामुळे मला बी उशीर होतोय रोज. आहा. अ, ताई निघाले बघा, येऊन लगेच कामं करून देते समधी. हा
आंघोळीला पाणी गरम करत ठेव,
मला उशीर झाला, तुम्ही बघा तुमचं तुम्ही.
उगाच डोक्यात जाऊ नको, पाणी ठेव तापवायला. माझं झालं की मग त्या कामाला, नाही तर ते सोडून बस घरात. पैशाची काय कमी राहिली आता तुला?
आणि पैसे संपलं म्हणजे मग काय करणार? तेव्हा करायलाच लागेल की नाही का? हं? मी नाही सोडणार का?
इथं आहे का बॉसचं ऑफिस?
नाही नाही, नुसतं भेटायला आलो.
मग कुठे आहे?
त्यांची लय मोठी ऑफिस आहेत, लय मोठा माणूस आहे म्हणजे ते.
आ, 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 आ.
तू पिझ्झा खाणार?
हा?
पिझ्झा चल.
मी काय म्हणतो, एवढा पैसा कुठून आणला असेल रे बबन शेटनी?
हम्म
नाही म्हणजे हा नेमका धंदा करतो तरी कसला?
काय त्याचा धंदा बिंदा रे? गावाकडे जमिनीचा एखाद तुकडा ऐकला असेल, त्याचे हे सगळे पैसे. उगाच थापा मारत फिरतोय भंगारचा धंदा म्हणून.
हा.
संपला ना त्याचा पैसा, तो बी येतोय बघ जन्नतून डायरेक्ट इकडं आपल्या गोत्यावर. अरे आपण देशीच पिणार अन देशीतच मरणार. हम्म.
हे घे. <laughs> अगं मज्जाच झाली. पॉपकॉर्न घेतले, बॉस सापून बॉस समोर हजर आले होते.
आले का?
म्हणले पैसे दिले आणि अर्जंट काम आहे म्हणून निघून गेले चटदिशी.
गेले पण.
हा गेले. हे हे घे.
मला कशाला?
अगं ठेव ना, मी बोललोय त्यांना तू माझ्याबरोबर आहेस म्हणून. मग हे घे, पन्नास हजार दिलेत, पंचवीस तुझे पंचवीस माझे. ठेव.
नाही पर न.
आता आहे का तुझं पर? एकत्र काम करायचं ठरलंय ना, मग ठेव ठेव ना. ये ना रेश्मा, जवळ ये ना. अगं असं काय करते? हे ये ना जवळ रेश्मा. ये की. हं, हं.